तर मित्रांनो, आज विरकरवाडी मैदानामधला सेमी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये मित्रांनो सर्वांचा लाडका म्हणजेच अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच अक्रम हिंद केसरी बकासूर होता. आणि बकासूर आणि भवानी मित्रांनो गटपास टॉपमध्येच झालते, तुम्हाला तर माहिती असेल. आणि सेमीला मित्रांनो नक्की काय झालं? सेमीला मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले का आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि भवानी? तर मित्रांनो, खुल्ला असा गटपास आपल्या बकासूरने केलताच आणि सेमी पण मित्रांनो टॉपमध्येच सेमी पास केला आणि फायनलसाठी आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर फायनलला पात्र झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आहे, तुम्हाला तर माहिती आहेच, गेल्या मैदानामध्ये हार झाली, पण ह्या मैदानामध्ये 100%च काहीतरी करून दाखवणार मी म्हणलेलंच. आणि तीच मित्रांनो आज पुन्हा एकदा आपला बकासूर फायनलसाठी पात्र झालेला आहे. पुन्हा एकदा मित्रांनो टॉपच्याच नियोजन असतं, पण आज पण मित्रांनो नवीनच चेहरा घेऊन आज मित्रांनो नवीनच चेहरा आपल्या बकासूरबरोबर होता आणि नवीन चेहऱ्याला घेऊन एक नंबर करतो, तुम्हाला तर माहिती आहेच, 1-2 नंबर करतो मित्रांनो. आज पुन्हा एकदा एक नंबर होईल का तर नक्कीच बघूया, कारण की मित्रांनो फायनलला पात्र झालं आणि टॉपमध्येच आज पण स्पीड लागलेलं बकासूरला. आता मित्रांनो खरी मजा फायनलला आहे, तर फायनलला नक्की काय होईल तेच आपण बघणार आहे, कारण की बकासूर आहे मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो एक नंबर पण करेल बकासूर, पण बघू नक्कीच काय होतं आहे ते, कारण की टॉपच्या नंदी आज मित्रांनो दाखल झाले, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि आपला बकासूर फायनलला पात्र झालेला आहे. गेल्या मैदानामध्ये बकासूरची हार झाली, हार मित्रांनो आज या मैदानामध्ये भरून काढली आपल्या बकासूरने आणि फायनलसाठी पात्र झालेला आहे बकासूर. आणि टॉपचंच मित्रांनो आपलं मामा माहिती टॉपचे नियोजन फक्त काय काय वेळेस करतात, पण नवीन चेहराच आपल्या बकासूर बरं बघायला भेटतो. आज मित्रांनो भवानी पण चांगलाच नंदी, चांगलाच पळतोय आणि आज मित्रांनो भवानी आपल्या बकासूर बरं पळाला आणि चांगलं स्पीड दोन्ही पण नंदीला लागलेलं, भवानी आणि बकासूरला टॉपमध्येच आज स्पीड लागलेलं. आज पुन्हा एकदा बकासूरने कमबॅक जोरातच केला आहे आणि आज फायनलसाठी आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर फायनलला पात्र झाला आहे. खूप खूप बकासूरचं अभिनंदन. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.